नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मालिकेला आता एक असं भयानक वळण आपल्याला बघायला मिळते. मालिकेमध्ये आता राकेश जे काही कारस्थान करतो तर ते कारस्थान मात्र अर्णवला उद्ध्वस्त करण्यासाठी तो करायला निघलेला असतो. परंतु आता अर्णव हा शांत असतो. शांत रीतीने आता तो राकेशला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु राकेशच्या पापाचा घडा आता भरलेला असतो. कारण आता त्याचे एक ना एक प्लॅन असे सुरूच असतात आणि त्यात म्हणजे ईश्वरीच्या बाबांच्या जीवावर तो उठलेला असतो. म्हणून आता अर्णव शांत राहायला तयार नसतो. एकतर ईश्वरीचं आयुष्य तो उद्ध्वस्त करायला निघलेला असतो आणि अंजलीचं आयुष्य तर त्याने उद्ध्वस्त केलेलंच असते. कारण अंजली आहे किंवा नाही त्याला काही फरक पडत नसतो. अर्णव त्याला समजावण्याचा इतका प्रयत्न करत असतो, परंतु आता बेंगलोरला गेलेला नाटक करून राकेशने मात्र ईश्वरीच्या बाबांना जे काही अगदी त्याच्या गाडीने म्हणजे सेम टू सेम त्याची गाडी बनवून उडवले हे मात्र आता अर्णवच्या सर्व काही लक्षात आलेले असते. आता राकेश हा तिकडे बँगलोरला नव्हता, तर त्याच्या जागी मात्र आता तेथे एक माणूस दुसराच सेम टू सेम दिसणारा अगदी त्याने त्या हॉटेलमध्ये ठेवलेला होता. हे अविनाश मामाच्या समोर आता त्याच्या जे काही बँगलोरला गेलेल्या माणसाने आता सांगितलेले असते की म्हणजे आम्ही इतक्या दिवस समजत होतो की राकेश रूममध्ये आहे, परंतु राकेश रूममध्ये नव्हता. तेव्हा आता सर्व लक्षात आल्यानंतर अर्णव म्हणतो की मामा नक्की आपल्याला हा राकेश फसवतोय. तेव्हा आता अविनाश मामा त्याला म्हणतो की अरे अर्णव, तुला माहिती आहे का हा अपघात कोणी केला? आज मात्र मीडियासमोर जो व्हिडिओ आलेला आहे तर त्या व्हिडिओमध्ये तुझी गाडी आणि तुझा ब्लेझर जो काही घातलेला व्यक्ती आहे तर तो तू असल्याचं मीडियासमोर आता सिद्ध झालेले आहे. अर्णव म्हणतो की हे कसं शक्य आहे मामा, माझ्याकडून कोणताही अपघात झालेला नाही. आज दिवा दिवसभरात मी फक्त ज्या दिवशी ईश्वरीच्या बाबांचा अपघात झाला त्या दिवशी फक्त मी ईश्वरीला भेटायला जेथे ईश्वरीने बोलावलेले आहे त्याच जागी गेलो होतो. मी त्या दिवशी कुठेही गेलो तर नाही, परंतु मामा तू असं का म्हणतोस? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ मामा, मीडियासमोर जे काही आलेले आहे ते खोटं आहे आणि यामागे आता हे करणारा राकेश आहे. कारण अविनाश मामा म्हणतो की हो अर्णव, तू एकदम योग्य बोलतो, कारण राकेश तेथे नव्हता बँगलोरला, त्याने आपल्याला फसवले. राकेशसारखा दुसराच एक व्यक्ती तसेच कपडे वगैरे घालून रूममध्ये अगदी राकेशची अगदी हुबेहूब तो तेथे ॲक्टिंग करत थांबलेला होता. परंतु आपण असे समजलो की राकेश तिकडे बँगलोरला आहे आणि आपण इकडे हे कारस्थान करू शकतो, म्हणजे ईश्वरीसमोर हे जे काही आहे ते सर्व आपण सांगू शकतो.
त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की मामा हे बघ, मला काही नाही, काही फरक तर पडणार नाही, फक्त ईश्वरीच्या मनामध्ये काय आहे, ईश्वरी जर मला अगदी आरोपी म्हणून सिद्ध करत असेल तर तिला मी तो आरोप सिद्ध करून दाखवेल आणि जो कोणी आता ह्या सगळ्या मागे आहे तर हे सर्व मी तिला सांगेल. म्हणून आता अर्णव कुणालाही घाबरणार नसतो, कारण त्याने जे केलेलंच नाही, जे पाप केलेलंच नाही तर त्याच्यासाठी त्याला घाबरण्याची गरज नसते. अर्णव म्हणतो की मामा मला ईश्वरीकडे जायचं. त्यानंतर मात्र आता ईश्वरीचा गैरसमज झालेला असतो, कारण अर्णवला माहितीच नसतं की अजूनपर्यंत अपघात झालेला आहे म्हणून तो तिकडे गेलेला नसतो. परंतु जेव्हा आता आकाशने सांगितल्यानंतर तो तिकडे घाईने जायला निघतो तेव्हा आता त्याला आता लक्षात येते की नक्की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली. तर आता इकडे ईश्वरीच्या बाबांची तब्येत तर खूपच क्रिटिकल असते, परंतु आता मात्र इकडे तेव्हा मात्र आता लगेच राकेश इकडे घाईने आता अर्णव ईश्वरीच्या बाबांची जी तब्येत आहे तर तेथे जो ऑर्डबाई म्हणून गेलेला असतो आणि घाईने तो आता घरी येतो. घरी आल्यानंतर आता अंजली विचारते की तुम्ही इतक्या घाईने बँगलोरहून आले कसे? तेव्हा राकेश म्हणतो की रात्रीची माझी फ्लाईट होती म्हणून मग आता इतक्या घाईने मी आलो. परंतु आता राकेशला फार असा आनंद होत असतो, कारण बाहेर मीडियाच्या समोर जी चर्चा होत आहे तर त्यामुळे आता आपण पुरेपूर सुटलो असं त्याला वाटत असते, म्हणून तो खूप खुश असतो. अंजली म्हण आता अंजली बिचारी टेन्शनमध्ये असते. तर आता हा राकेश मना मनामध्ये आता एक प्लॅन करतो, कारण त्याला असं वाटतं की आता ह्या अंजलीला आपल्या आयुष्यातून उठवावंच लागेल. अंजलीला जर आपण आपल्या आयुष्यातून उठवायला नाही तर मात्र अवघड होईल, कारण आता ईश्वरीसोबत तर आपल्याला लग्न करणं खूप सोपं झालेलं आहे. त्यामुळे आता काही झाले तरी अंजलीला लवकरात लवकर हटवावेच लागेल. म्हणून मात्र आता तो अंजलीला पाडण्याचा प्रयत्न करतो. एकतर तिच्या पोटात आपलं जे काही बाळ आहे तर ते बाळ मात्र आता अगदी जिवंत राहायला नकोय आणि अंजलीसुद्धा जिवंत राहायला नको. काहीतरी करून आपल्याला या अंजलीचा काटा तर काढावा लागेल. त्यानंतर मात्र अंजली बिचारी आता टेन्शनमध्ये असते. अंजली तरीसुद्धा जे काही डॉक्टरांनी तिला सांगितलेले आहे त्याबद्दल ती सर्व काही आता ह्या म्हणजे राकेशला सांगण्याचा अगदी प्रेमाने प्रयत्न करते. राकेशला मात्र आता तिचं काही ऐकण्यात इंटरेस्ट नसतो. तेव्हा आता अर्णववर जी अवस्था आलेली आहे त्यामुळे आता अंजली जरा टेन्शनमध्ये असते. म्हणून ती आता ठरवते की अर्णववर हे संकट आलेलं आहे, ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करण्यासाठी कोणीतरी मुद्दाम हे प्रयत्न करून अर्णववरही सर्व लोटत आहे. आणि हे बघा ना अहो राकेश म्हणजे राजेश, अहो आपला अर्णव कधी असं वागेल का? तो कधी असं वागणार नाही. आता अर्णव खरंच किती चांगला आहे. आणि चिंटू चिंटू कधी ईश्वरीच्या बाबांचा अपघात करेल असं तुम्हाला वाटते का? राकेश मात्र आता अंजलीच्या तोंडावर म्हणतो, हो ना, आपला अर्णव कधी असं नाही करणार. तेव्हा आता अंजली बोलत असते, परंतु राकेशला तिच्या गप्पा ऐकण्यात कोणताही इंटरेस्ट नसतो. त्याला सारखी आता ईश्वरीबरोबर लग्नाची डेट कशी ठरवायची, लवकरात लवकर आता हे लग्नाची घाई आपल्याला करावीच लागेल, नाहीतर आता हे लग्न होण्यापासून अर्णव काहीतरी करू शकतो. त्यानंतर मात्र आता त्याच्या डोक्यात हाच प्लॅन सुरू असताना अंजलीचा काटा कसा काढायचा हे मात्र त्याने आता ठरवलेले असते. म्हणून आता अंजली इकडे अर्णवसाठी देवाला प्रार्थना करते आणि देवासाठी प्रार्थना करून ती आता देवाला म्हणते की देवा, मी तुझं व्रत करते, कितीही कठीण जरी असलं आणि या अवस्थेत जरी मला हे व्रत अगदी शक्य होत नाही तरीसुद्धा मी तुझं हे व्रत करेल, परंतु माझ्या चिंटूला या संकटातून तू अगदी सुखरूप बाहेर काढ. आता मात्र जे ते व्रत करण्याचं तिने ठरवलेले आहे त्या अगोदर ती मंदिरात जाणार असते, परंतु आता हा राकेश एक शक्कल लढवतो. राकेश मात्र आता शक्कल लढून आता अंजली कशी पायरीवरून पडेल, अंजली एकदा पायरीवरून पडली तर कुणाला आपल्यावर संशयसुद्धा नाही येणार, मग आपण काहीतरी करू असे आता राकेश विचार करत असतो. म्हणून तो आता जो पायरीच्या तेथे अंजलीची चप्पल असते तर तेथे चप्पलऐवजी मात्र तो आपलं बूट ठेवतो आणि बूट ठेवल्यानंतर मात्र आता त्याला काहीही कळत नसतं की आता येथे अंजलीची चप्पल आहे, परंतु अंजलीने जर एका पायात चप्पल आणि एका पायात जर बूट घातले तर मात्र अंजली नक्की पायरीवरून घसरू शकते. आणि पायरीवर मात्र आपण आता थोडंसं काहीतरी तेल वगैरे टाकून ठेवायचे, म्हणजे आता अंजलीचा हातसुद्धा अगदी त्या पायरीच्या कप्प्यावरून अगदी निसटेल आणि पायसुद्धा. ऐनवेळेस अंजलीचा हात आणि पाय याचा जर ताबा निसटला तर अंजली मात्र आता खाली पडेल असे मात्र आता राकेश अगदी पुढचं प्लॅनिंग करत असतो. आणि यात म्हणजे आता अर्णवचा सुद्धा काटा तर आपण काढला, तो आता जेलमध्ये जाईल आणि एकतर ह्या अंजलीचा अंजलीचा जर आपण काटा काढला तर ती कायमच्या आपल्या आयुष्यातून निघून जाईल, त्यासाठी आता तिचा हा काटा काढायचा असे तो ठरवतो. म्हणून तो आता त्याची पूर्ण तयारी करतो. अंजलीला म्हणतो की तुला मंदिरात जायचं आहे ना चिंटूसाठी देवाकडे प्रार्थना करायला, तर अंजली म्हणते की हो हो, आणि तुम्ही माझ्यासोबत येतात का? तर राकेश म्हणतो की नाही अगं, मला एक महत्त्वाचं काम आहे, कारण आता मी बरेच दिवस झालं कोर्टात गेलो नाही, बँगलोरला गेलो होतो, काम आता बरेचसे पेंडिंग राहिलेले आहे. तर आता अंजली म्हणते की ठीक आहे, तुम्ही जाताना फक्त मला सोडा, मी जाईल आणि चिंटू येताना मला घेऊन येईल किंवा आकाशला मी सांगेल. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर राकेश म्हणतो की आत्ताच्या आत्ता हिला आपण तयारीला लागूयात. म्हणून तो लगेच आता ले जे तेल आहे तर तेल पटकन घेतो आणि आता अंजलीच्या चप्पलच्या ठिकाणी आपलं एक बूट ठेवतो. एका पायात चप्पल आणि एका पायात जर अंजलीने बूट घातले तर अंजली मात्र नक्की पायरीवरून घसरू शकते. आणि आता अर्णवला तिकडे पोलीस पकडायला तर आले असतील. ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांमध्ये तर आता गैरसमज झालेला आहे, परंतु आता इकडे ईश्वरी जेव्हा आता आपल्या बाबांचं जे काही आहे ते अगदी त्यांची तब्येत खूप क्रिटिकल झालेली असते, म्हणून ईश्वरी आणि नम्रता घाईने घरी येतात, कारण त्यांना काहीतरी आता जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर ते घ्यायचे असतात.
म्हणून आता नम्रता आणि ईश्वरी मात्र जे डॉक्युमेंटचे कागद आहे तर ते उचकत असतात आणि त्यात म्हणजे आता जे अविनाश मामा आणि ही नम्रता म्हणजे तिने जे काही लेटर अविनाश मामाने ईश्वरीला पाठवलेले आहे त्यात अंजलीचा तो फोटो असतो आणि आता दोघेही तेथे उचकत असतात आणि ते उचकत असताना मात्र त्यातील अंजलीचा हा फोटो खाली पडतो, राकेशचा आणि अंजलीचा. आता तो फोटो बघून नम्रता आणि ईश्वरी या दोघींना तर धक्काच बसतो. या दोघींना आता काय करू आणि काय नाही, कारण एक आता बाबांची तब्येत अगदी क्रिटिकल आणि एकतर ह्या राकेशचं अगदी सत्य समोर आल्यानंतर आता मात्र ईश्वरीच्या डोळ्यात अगदी खळखळ पाणी व्हायला सुरुवात होते. नम्रता लगेच ईश्वरीला म्हणते की मी तुला म्हटले होते ना अगं तू त्या राकेशजीवर विश्वास ठेवू नको, तुझं मन अगदी त्या राकेशजीसोबत लग्न करायला तयार नाही, पण तरीसुद्धा ईश्वरी मी तुला सांगत होते की अगं तू तुझ्या मनाचा विचार कर, अर्णव सर किती चांगले आहेत, त्यामुळे अगं जे काही आता ह्या राकेशजीने आपल्याला सांगितले म्हणजे जो व्हिडिओ आपल्याला दाखवला त्यात म्हणजे मला असं वाटतं की आपले अर्णव सर कधीही असं नाही करू शकणार. ईश्वरी म्हणते की हो, माझं मन मला सांगतं की राकेश जे काही केलेले असेल ते राकेशने केले असेल, अर्णव सर कधीही असं नाही वागणार, कितीही ते रागीट स्वभावाचे असले पण तरीसुद्धा बाबांचा अपघात ते कधीच करणार नाही, कारण त्यांना राग अगदी अनावर होत असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीच्या मनाची पूर्ण खात्री पडलेली असते की अर्णव सर कधीही असं नाही करणार. त्यानंतर मात्र आता इकडे अंजलीला जो काही पाडण्याचा ह्या नराधामाने प्रयत्न केलेला असतो तेव्हा आता आजी आणि ह्या वल्लरी मामी असतात तर त्या देवाची आरती करत असतात आणि देवाची आरती करत असताना मात्र आता अंजली खाली येत असते पूजेची थाली घेऊन आणि त्याच वेळेस आता तिला थोडीशी चक्कर आल्यासारखे होते आणि ती पायरीवरून खाली लगेच पाय घसरून पडते. तर पडणार म्हणजे तिचा पाय घसरणार तोच लगेच त्याच वेळेस तेथे अर्णव येतो. अर्णव घाईने मात्र आता अंजलीला झेलतो धरतो आणि अंजलीला पडण्यापासून वाचवतो. आणि तेवढ्यात मात्र राकेश जे काही तेलाचे डाग आहे तर घाईने पटकन पुसून घेतो, कारण सर्वजण अंजलीजवळ असतात. आणि आता अंजली म्हणते की तेथे कसले तरी तेलाचे डाग होते त्यामुळे माझा पाय घसरला आणि माझी चप्पल आहे तर त्या ठिकाणी बूट कोणी ठेवले आणि त्या बुटा आणि चप्पलमुळे मला व्यवस्थित चालता आले नाही म्हणून माझा तोल गेला, परंतु तेलाचे डाग येथे आलेच कसे. तर वल्लरी मामी लगेच बघायला जाते तर अंजलीला म्हणते की अगं अंजली येथे कसलेही तेलाचे डाग नाहीत. तेव्हा राकेश आता अर्णवकडे बघून हसतो. अर्णवला आता खूप राग येतो. अर्णव म्हणतो की आता नक्की ह्या नराधमानेच काहीतरी प्लॅन केलेला असावा आणि हा तर माझ्या आता अंजलीच्या जीवावर सुद्धा उठला, मी याला नाही सोडणार. एकतर ईश्वरीच्या बाबांचा याने काटा काढला आणि आता मात्र अंजली ताईच्या जीवावर उठला, आता मात्र या नराधमाला सोडायला नकोय. अर्णव आता खूप चवताळलेला असतो. अर्णव आता फक्त ईश्वरीचा जे काही आता त्याला पाठिंबा आहे, ईश्वरीने सगळ्यांच्या समोर आता पोलिसांसमोर आपलं नाव घेतलं नाही म्हणजे ईश्वरीच्या मनात आपल्याविषयी जो विश्वास आहे तर तो कायम आहे. मग आता त्याच विश्वासाच्या बळावर आता हा राकेशचं राकेशचं सत्य आणि पितळ उघडं करण्यासाठी अर्णव तयार होतो. आता मात्र सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अर्णव आणि अविनाश मामा लवकरच त्या व्हिडिओचं जे काही सत्य आहे तर लवकरच बाहेर आणणार असतात. आणि आता अंजली शेवटी बिचारी पडता पडता वाचलेली असते आणि आता वाचल्यानंतर मात्र आता अर्णव तिची खूप काळजी घेतो. आता ताईला जर हे सत्य सांगितले नाही तर मात्र हा राकेशवर विश्वास ठेवून तो नक्की आता अंजलीच्या जीवाला काहीतरी धोका पोहोचू शकतो. म्हणून आता आपणच आता काहीतरी करावे लागेल. एकतर आपल्यासाठी अंजली ताईचा जीवसुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि ईश्वरीचा सुद्धा. म्हणून आता ह्या नराधमाच्या ताब्यातून यांना सोडवण्यासाठी आपल्यालाच काहीतरी अगदी प्लॅन करावा लागेल. आणि त्याच्यासोबत आता मामासुद्धा असतो, मामा असतो, आकाश असतो. आकाशला सुद्धा आता लवकरच हे सत्य समजलेले असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे असे नवनवीन जे काही व्हिडिओ आहे तर बघण्यासाठी आपल्या तूही रे माझ्या मितवाचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी लगेच आपल्या ह्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो नक्की बघत राहा. धन्यवाद.